नमस्कार. असं कोण आहे की ज्याला वाटतं की मी सुंदर नाही दिसलं पाहिजे? प्रत्येकाचे स्वप्न असतात की मी खूप छान दिसावं, खूप सुंदर दिसावं, परंतु तितकं मटेरियल देखील आपल्याकडे अवेलेबल असलं पाहिजे. परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये असं काही टिप्स बघणार आहोत जेणेकरून तुम्ही खूप सुंदर या ठिकाणी दिसणार आहेत. तर आपण असे पाच ब्लाऊज बघणार आहोत. त्या ब्लाउ पाच ब्लाऊजमध्ये तुम्ही वीस साड्या घालू शकतात. फक्त ब्ला पाच जे ब्लाऊज आहे जर ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच सुंदर आणि आकर्षक या ठिकाणी दिसू शकतात. तुम्हाला हे फक्त ब्ला पाच जे ब्लाऊज आहे ते तुम्हाला तुमच्याकडे ठेवायचे आहे. तुम्ही कुठलीही साडी त्यावरती मॅच करू शकता. ते कसे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकतात मी ते ग्रीन कलरचा ब्लाऊज घातलेला आहे आणि माझ्याकडे ही पिस्ता ब्ल्यू कलरची साडी आहे. हे किती सुंदर हे कॉम्बिनेशन या ठिकाणी होत आहे, तुम्ही स्वतःच बघा. यावरती वन साईड पदर देखील खूप सुंदर असा दिसत आहे आणि जो ब्लाऊज आहे त्यावरती थोडीशी नॉर्मल खडी या ठिकाणी आहे. अजून एक ब्लाऊज माझ्याकडे आहे, तो देखील ग्रीन कलरचा आहे, परंतु त्यावरती थोडेसे डॉट मोठे मोठे आहे. जरा या साडी या हा जो ब्लाऊज आहे तो मी येल्लो साडीवरती किंवा पिंक साडीवरती देखील घालू शकते किंवा ज्या पण साडीवरती ग्रीन बॉर्डर असेल, रेड कलर वगैरे, तुम्ही या साडीवरती असा ब्लाऊज नक्कीच घालू शकतात आणि आकर्षक देखील दिसाल. तर हा ब्लाऊज जो मी घातला आहे तो फक्त आणि फक्त एकशे पंधरा रुपयाला मी घेतला आहे. तो कसा आणि जर तुम्हाला देखील असंच ब्लाऊज हवा असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि जर आवडला असेल तरी देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता बघू शकतात माझ्याकडे सिंपल एक साडी होती जिचा कलर पिंक कलर आहे आणि बॉर्डरला ग्रीन कलर आहे. बघू शकतात किती सुंदर हा ब्लाऊज या साडीवरती मॅच झाला आहे आणि वन साईड जर पदर घेतला तर अति सुंदर या ठिकाणी दिसणार आहे. आणि माझ्याकडे अजून एक जो ग्रीन कलरचा जो मोठ्या डिझाईनचा जो ब्लाऊज आहे तो तर खूपच सुंदर या साडीवरती मॅच होणार आहे. बघू शकतात फक्त एक ग्रीन कलरचा ब्लाऊज आपण किती सगळ्या साड्यांवरती घालू शकतो. जर तुमच्याकडे जर असाच ग्रीन कलर ब्लाऊज जर असेल तर तुम्ही अशा प्रत्येक साडीवरती याला मॅच करू शकतात. ब्लाऊज एकच परंतु साड्या अनेक आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्यानंतरचा आपला ब्लाऊज आहे तो म्हणजे पिंक कलर. आता पिंक कलर तर बऱ्याच जणांचा फेवरेट असतो आणि पिंक कलर घालण्यास बऱ्याच जणांना आवडते देखील. तर बघू शकतात हा जो पिंक कलर आहे तो थोडासा एवढा अट्रॅक्टिव्ह नाही वाटत आहे. त्यापेक्षा जर आपण या कलरचा जर पिंक कलर जर घेतला त्यावरती थोडीशी नॉर्मल आपल्याला डिझाईन येते, तो तुम्ही ब्ल्यू कलर साडीवरती, येल्लो कलर साडीवरती, कुठल्याही साडीवरती तुम्ही हा जो पिंक कलर आहे तो मॅच करू शकता. तुमच्याकडे जर प्लेन कलरची कांजीवरम साडी असेल किंवा प्लेन कॉटन साडी असेल त्यावर देखील तुम्ही हा पिंक कलर ब्लाऊज घे मॅच करू शकतात. आणि हा देखील ब्लाऊज मी फक्त आणि फक्त शंभर रुपयाला घेतला आहे. तो पण पूर्ण रेडीमेड ब्लाऊज मी घेतला आहे. तो कसा आणि तुम्हाला हा जर ब्लाऊज आवडला असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर दे असाच ब्लाऊज जर घ्यायचा असेल तरी देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. बघू शकतात असा ग्रीन कलर जर साडी असेल तुमच्याकडे, त्यावरती नॉर्मल असे पिंक कलर डॉट असेल तर हा ब्लाऊज अति छान आहे तुम्हाला वेअर करण्यासाठी. त्यानंतरचा सर्वांचा फेवरेट आणि कॉमन ब्लाऊज कलर आहे तो म्हणजे ब्लॅक. ओ ब्लॅक कलर म्हटलं की प्रत्येकाकडे असतोच आणि प्रत्येकजण ब्लॅक कलरला प्रत्येक कलरवरती मॅच करायला जातो. ब्लॅक साडी असो, रेड साडी असो, कुठलीही साडी असो, आपण काय करतो की ब्लॅक कलर त्यावरती मॅच करण्याचा प्रयत्न करत असतो. आता माझ्याकडे देखील ही पिंक साडी आहे, त्यावर देखील मी या ब्लॅक कलरला मॅच करू शकते आणि तो होतो देखील मॅच. परंतु आज आपण हा ब्लॅक कलर वापरणार नाही आहे. आपण आज या ठिकाणी थोडंसं वेगळा ब्लॅक कलर या ठिकाणी घेणार आहोत. बघू शकतात जर तुमच्याकडे असं जर ब्लॅक कलर तुम्ही जर घेतला आणि त्यावरती थोडीशी नॉर्मल खडी आहे, ती मोबाईलमध्ये इतकी खास दिसत नाही, पण ती चमकणारी जी खडी असतो आपण ती या ब्लाऊजवरती आहे. आणि बघू शकतात कुठलीही प्लेन साडी असो, मरूम कलरची साडी असो, रेड कलरची साडी असो, पिंक कलरची साडी असो, येल्लो कलरची साडी असो, ब्लॅक कलरची साडी असो, कुठलाही कलर या ठिकाणी या ब्लॅक ब्लाऊजला मॅच होणार आहे. आणि अजून एक म्हणजे या ब्लाऊजचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपण कांजीवरम जो पॅटर्न असतो त्या साडीवर देखील हा ब्लाऊज इझी मॅच करू शकतो. कुठलीही कडक साडी असेल, म्हणजे जी कॉटन साडी बोलतो, किंवा तुमच्याकडे अशी खड्यावाली जर प्लेन साडी असेल तर ती देखील आपण या ब्लाऊजवरती मॅच करू शकतो. आणि हा ब्लाऊज देखील मी फक्त आणि फक्त एकशे पंधरा रुपयाला पूर्ण रेडीमेड ब्लाऊज घेतला आहे आणि त्याची साईज देखील खूप परफेक्ट आहे. तुम्ही मी घातलेला ब्लाऊज तर बघतायच किती परफेक्ट बसलेला आहे. त्यानंतरचा माझा जो फेवरेट कलर आहे तो म्हणजे ब्ल्यू कलर. बघू शकतात अशी तुमच्याकडे मल्टी कलर जर साडी असेल तर त्या ठिकाणी हा ब्ल्यू कलर खूप सुंदर या ठिकाणी दिसतो. अशी व्हाईट कलर किंवा नॉर्मल येल्लो कलरची साडी देखील यावरती खूप छान या ठिकाणी दिसते. आणि पिंक कलर तर विचारायलाच नको. पिंक आणि ब्ल्यू कलरचं एवढं छान कॉम्बिनेशन असतं की तुमच्याकडे जर रेड पिंक अशी जर साडी असेल प्लेन तर तुम्ही इझी असा बलूनवाला जो ब्लाऊज असतो नेटवाला त्याला तुम्ही नक्कीच मॅच करू शकतात आणि तुम्ही आकर्षक देखील दिसू शकतात. अशा प्रकारच्या जर साड्या तुमच्याकडे असेल तर तुम्ही असे ब्लाऊज घेऊन नक्कीच यावरती मॅच करू शकतात. त्यानंतरची आपली दुसरी आणि शेवटचा जो ब्लाऊज आहे तो म्हणजे सर्वांकडे असतोच, तो म्हणजे आपला गोल्डन कलर ब्लाऊज. आता गोल्डन म्हटलं की त्यावरती आपण ब्लॅकसारखंच कुठलंही मॅच करू शकतो. ब्लॅक त्यावरती आपण रेड मॅच करू शकतो, येल्लो मॅच करू शकतो. ब्लॅक देखील खूप छान या गोल्डन साडीवरती दिसतं. जर तुमच्याकडे असे हे जे ब्लाऊज मी जे सांगितले हे जर ब्लाऊज तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच आकर्षक आणि सुंदर या ठिकाणी दिसू शकतात. आणि तुम्हाला कुठल्या कलरचा ब्लाऊज आवडतो ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.